आज आपल्या घरी पाहुण्या येणार आहेत. पाहुण्या म्हणजे भाज्या छान असतात, भांडे छान असतात.
बदली भांडे.
तुमची टाकीच काढणार आहे मी.
हाय हो कढई, पण काय होतं माहिती का, म्हणजे वाटते चलते तर चलू द्या.
हा.
लग्नातली कढई काढलेली नाही.
काय झालं?
शिकवलंय का? मामीने शिकवलंय.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर श्री शौर्य चिकू गेले शाळेला, भैया गेलेला आहे त्याच्या शाळेवरती, त्यानंतर बप्पा गेलेले आहेत शेतात फेरफटका मारायला आणि नाश्ता पाणी सगळं आवरून झालं, सगळ्यांचे टिफिन्स देऊन झालेले आहेत. आणि आत्ता आम्ही थोड्या वेळापूर्वी चहा घेतला आणि म्हणजे नाश्ता झाल्यानंतर आज एक चहा झाला, कारण वहिनी म्हटलं की थोडंसं म्हणजे थंडी आहे तर घ्यायचा का चहा, मग घेतलो आम्ही मिळून चहा. आणि त्यानंतर आता स्वयंपाकाची तयारी, इकडे कुकर लावलाय, त्यासोबतच या बाजूला इथे दिसत असेल तुम्हाला तर हे वांगे चिरून घेतलेत, हे असे काप केलेत, उभे काप, म्हणजे याच्यामध्ये आळी वगैरे जर असेल तर ते दिसून येतं, यासाठी हे बघा हे असे. आणि त्याच्यामध्ये भरलं वांग करायचं आहे, तर त्यासाठी सगळं तयारी वगैरे पण झालेली आहे. त्यासोबतच इथं वाटण पण करून ठेवलंय आणि या इथं ही जवसाची चटणी, इकडे चपात्या झालेल्या आहेत. तर आज जेवणात भरलं वांग आहे, त्याचं कारण असं की काहीतरी स्वीट पण बनवायचं आहेच ऑब्विसली, आणि ते पुढे मी शेअर करेन. आज आपल्या घरी पाहुण्या येणार आहेत. पाहुण्या म्हणजे वहिनींची आई आणि वहिनींची मोठी बहीण येणार आहे. आईचं ऑपरेशन झाल्यामुळे बघण्यासाठी, शिवाय बाळाला भेटायला पण, कारण बाळाचा जन्म झाल्यापासून त्या काही आलेल्याच नव्हत्या आणि नाव ठेवायचा जे काही कार्यक्रम असतो त्यासाठी सगळे नातेवाईक येतात, पण काही ना काही असं आडवं येत आहे तिचं नाव ठेवायचं, जो विधी असतो ना म्हणजे बारसं करायला, तर ते मला माहिती नाही की कधी होईल, काय असतील काय ते पुढे मी सांगेन तुम्हाला नंतर कधी निवांत. वाहनांचे आवाज बघितले असतील तुम्ही, कंटिन्युअसली चालू असतं ते. नंतरही बाप्पा पण आजारी होते, त्यांनाही भेटायला, शिवाय आईचं ऑपरेशन झालंय त्यामुळे पण आईला भेटायलाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला बघायला त्या आल्या नव्हत्या. या तिन्ही गोष्टी एकाच टाईपमध्ये, कारण येणं होत नाही, प्रत्येकाला आपापली कामं असतात, मग वेळात वेळ काढून सगळ्याच गोष्टी आल्या तर मग त्या येत आहेत आज. आणि आता 12:30 वाजले, दिसत असेल तुम्हाला. तर आता बाकीची तयारी पण बाकी आहे. खरं स्वयंपाक अर्धा म्हणजे भाजी वगैरेच राहिली आहे आणि वरण फोडणी द्यायचं राहिलेलं आहे, बाकी पूर्ण झालेली आहे भाजी. आणि इथं हे पण निवडून ठेवली आहे भाजी, म्हणजे एक मोकळी आणि दोन भाज्या आणि एक आमटी वरण आणि गोडाचं काहीतरी करायचं चाललंय. ते काय करायचं ते पुढे व्लॉगमध्ये पाहत राहा. आणि बऱ्याच जणी म्हणत होत्या की आम्हाला पाहायला आवडतील वहिनींच्या म्हणजे तिकडची मंडळी, तर योगायोगाने आज येत आहेत. मी इथं नसताना खूपदा येऊन गेलेल्या आहेत त्या, पण योगायोगाने मी पण इथं आहे, त्यामुळे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांची वहिनींची बहीण मी एका व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे बहुतेक, लातूरला असतात त्या, तर त्या पण येतात दोघीजणी मायलेकी. तर थोड्या वेळाने कंटिन्यू करू आपण. आता पिल्लूला थोडंसं हे करते मी तयार. आणि दुसरं म्हणजे माझे कपडे वगैरे अजून धुवायचे राहिलेत. आंघोळ झाल्या झाल्या माझी लगेचच हे असते की पटकन आवरून घ्यायचं म्हणून, परंतु कधी कधी ना मध्येच आज श्री घरी आला, त्यामुळे मग ते स्किप झालं आणि बाळ वगैरे उठलं की थोडंसं ते होतं इकडे इकडे, तर त्यामुळे. आणि कोण येणार आहे बरं? कोण येणार आहे?
एका मुलीची आई
एका मुलीची आणि बहीण.
बहीण चुचुबी.
बहीण हा <laughs> चुच्चू चिच्ची सगळं चाललंय आमचं. चला आता थोड्या वेळाने कंटिन्यू कर. तर यामध्ये भाजून घेतलेले तीळ, शेंगदाणे भाजून घेतलेले, त्यानंतर लसूण आणि याच्यामध्येच थोडीशी अद्रकसुद्धा घालून हे मिक्सरला फिरवून घेतलंय. भरलं वांगं तर सगळ्यांनाच आवडतं, परंतु ते किडकं होऊ नये किंवा एखादं वांगं किडकंसुद्धा असू शकतं, त्यामुळे कट केल्यानंतर त्याच्या ज्या कळ्या आहेत ना, तर त्या थोड्याशा अशा ट्विस्ट करून तोडल्यासारखे करायच्या, म्हणजे लक्षात येतं की याच्यामध्ये कुठे आळी आहे का, किडकं आहे का. मी तरी अशा पद्धतीनेच करते. आणि आता हे सगळे वांगी भरून घेते अगोदर. जिरं टाकलं ना,
त्यात जिरं टाकलेलं, अद्रक, लसूण, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची.
आत्ता जी फोडणी तुम्ही बघितली ती राजम्यासाठीची आहे. आणि इकडच्या कढईमध्ये मी आता जिरं छान तडतडू दिले आणि त्याच्यामध्ये वांगं सोडते. म्हणजे तेलामध्ये वांगं जेव्हा तुम्ही परतून घेता तर अफलातून लागतं, म्हणजे डिरेक्टली पाणी टाकायचंच नाही. आता हे सगळं सारण वगैरे जे आहे ते याच्यावरती टाकून हे झाकून ठेवलं ना तर अजून जास्त टेस्ट त्याची येते. म्हणजे प्रत्येकीची तशी पद्धत वेगळी आहे. आता ही जी मेथड आहे तर ही वहिनींची आहे आणि त्या जसं म्हटलं त्या पद्धतीने मी केलं आहे. याच्यामध्येच इसूर वगैरे टाकलं आहे. काही जण लाल तिखट पण घालतात, पण येसूर जर टाकलं ना तर बाकी मसालासुद्धा टाकायची गरज पडत नाही. आणि हे सगळं अंगरस्सा असतो ना, म्हणजे थोडासा पाणी टाकून, परंतु आत्ताच नाही, ते छान झाकल्यास त्याला स्वतःचंच पाणी सुटतं त्या तेलाला. आणि त्यानंतर मग थोडेसे मऊ झाल्यास त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. इकडे तोपर्यंत राजम्याची फोडणी आता तयार होते, म्हणजे दिसत असेल तुम्हाला छानपैकी तेल सुटलं याला. आणि हा जो राजमा आहे तर तो उकडते वेळी त्याच्यामध्ये तेजपत्ता, म्हणजे जे आपले खडे मसाले आहेत ते टाकूनच उकडवायचा. त्याच्यात मीठसुद्धा टाकलेलं आहे अगोदर, त्यामुळे आता फोडणी देताना थोडंसंच मीठ टाकलं तरी चालतं. आणि थोडीशी अशी सरबरीत राजमा चावलला जशी भाजी असते ना तशा पद्धतीने करायची आहे. झालंय बघा, हे लागलं.
हे झाले ना,
पातळ करायची का मोकळी?
सरबरीत आपण लय त्या दिवशी केली नव्हती का आपण तशी
मऊ पण झालं. छानपैकी मंद आचेवर वाफललं गेलंय. आता त्याच्यावरचं झाकण काढून घेतलं मी आणि आता याच्यावरती थोडासा पाण्याचा शिडकावा देते. तुम्ही कशा पद्धतीने भरलं वांग करता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता याच्यावरती पुन्हा आपल्याला झाकून ठेवायचं. भाज्या छान असतात, भांडे छान असतात.
बदलू भांडे.
तुमची टाकीच काढणार आहे मी.
हाय हो कढई पण काय होतं माहिती का, म्हणजे वाटतंय चलतंय तर चलू द्या.
हां
लग्नातली कढई काढलेली नाही का?
साडी पिढी काय बंद केलं नाही
नाही की जुनीच आहे.
आहे का नाही?
कसं आहे, मीठ कमी पडलं तर वरून टाकू शकतो आपण, कारण मध्ये पूर्ण वांग्याला मीठ लागणार.
मीठ पप्पांसारखं आहे.
मग टाका मग थोडं.
बरं का? टाइम लावून
हा
हो,
तीनला तीनला मला
हा, सकाळी 9ला जायचं
तिला माघारी एकला जेवायला,
एकला जेवाय पंगत मस्त जेवण करून.
जेवून झोपायचं.
म्हणजे ते पिकनिक ट्रिप काढल्यासारखंच काम आहे त्यांचं.
जेवण केलं की आधी तर झोपायचं.
बरं,
हो
टाइम झाला की उठल्या.
आम्हाला बसलं की बसावंच लागतंय. काय का नाही?
हो
शेतात ज्या खुरपायला वगैरे महिला येतात ना, तर त्यांच्याविषयी बाप्पा सांगत होते की आता कसं आहे म्हणजे शेतात काम करणारे कामगार आहेत तेच शेतकऱ्यापेक्षा आता श्रीमंत आहेत, कारण खूप जास्त हजेरी तर आहेत, शिवाय म्हणजे त्यांचे काही रूल्स आहेत आणि ते सगळे फॉलो करावे लागतात असं म्हणत होते.
हो, काय 3 स्पून ती सुद्धा का आता ही आटते.
मी का तुमची ती वरची टाकी काढणार आज आणि त्याच्यातले सगळे भांडे काढणार आहे छान छान.
का ती मलाच उचलत नाही टाकी.
असं आहे का?
ती काय तर म्हणतं त्यांच्या माग लागायला लागते.
नाही, भांडे जरा एक दोन तरी वेगळे वापराय काढायला पाहिजे. नाही ताशातला भाग नाही, पण ऍडजस्टमेंट आहे की नाही.
हा
इकडे राजमा आणि या बाजूला भरलं वांग. तुम्हाला कोणती भाजी आवडते ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. भरलं वांग कुणाला आवडते आणि राजमा कुणाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चला आता झाला होताला स्वयंपाक, आता फक्त भातला राजमा सोबत ना जिरा राईस छान लागतो. आमच्या पिल्लूला आजीच्या मांडीवर झोप, ती लगेच कशी झोपली ग, तिला झोपले आली ती.
लगेच झोपली की. झोपच आलती का म्हणूनच रडत होती.
आणि आजीबाई आता दररोज आम्हाला काजळ लावायला लागल्यात असं आहे की नाही.
<laughs> काजळ आणि लिकरू गोड दिसतंय ग, आणि डोळे सुद्धा मोठे होते तर, पण तुम्हाला का पटत नाही ते.
<laughs> तर बऱ्यापैकी स्वयंपाक वगैरे आवरला आहे आणि आता इथलं जे काही cleaning आहे ते अगोदर करून घेते, कारण खूप मेसअप झालेलं, सगळं पीठ वगैरे पसारा ते तसंच पडलेलं होतं. तर म्हटलं हे क्लीन करून मग नंतर मी भजे पापड कुरवड्या ते तळण वगैरे तळून घेते. आणि पिल्लूचं इथं व्हॉइस ओव्हर करताना चालू आहे गप्पा मारायला मध्येच, त्यामुळे प्लीज समजून घ्या. आणि आता इथं मी हे पाण्याने सुद्धा क्लीन करते, कारण गॅसची शेगडी प्लस किचन कट्टा दोन्हीही खराब झाले, तर ते सगळं स्वच्छ धुवून मगच स्वयंपाक पुढचा करू आपण, म्हणजे फ्रेश वाटतं जरासं. आता बघा जरासं इथलं क्लीन झालं तर इकडे कुरवड्या पापड्या वगैरे सगळं काढून ठेवलं मी. आणि वांग आपलं कसं झालं बघूया आता. हे तरीदार आहे ना, अशा पद्धतीने आई म्हणत होती ठेव, वहिनी म्हणत होत्या सुकं कर, कारण म्हणजे बघा प्रत्येकाला आपापल्या माहेरच्या मंडळींच्या आवडी माहीत असतात, कुणाला कसं काय आवडतं. मग मी विचार केला की हे सुकंच करते आणि आईला म्हटलं की आपण पुन्हा कधीतरी तुला हवंय तसं तरीदार बनवूया. काय सुद्धा नाही, आता भात झाला इकडं, पटकन ती भजे तळून घेते, कुरवड्या पापड्या तळते, विषय संपला. आले की मग पाहुणे आपलं गप्पा मारीत बसायचे, काय का नाही ग? पोरगी झोपली तर देते की उकळून. आईचं ऑपरेशन झाल्यामुळे तिला म्हणजे तेवढं जास्त वाकणं किंवा खाली बसणं तर अलाउच नाही आहे, त्यामुळे मग थोडंफार गोष्टी ज्या आहेत त्या तिला मदत लागते. कॅटलीमध्ये तेल काढून घेतले आणि मी ते कढईत तापायला पण ठेवले. इकडच्या बाजूला आता हे जे काही तळायचे पदार्थ आहेत ते सगळे बाजूला काढलेत, म्हणजे सोपं जातं. आणि शिवाय आपल्याला हिरा बेसन आहे ते त्याची भजी बनवायची आहे. काही जण घरगुती हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाचे पण बनवतात आणि ते सुद्धा खूप भारी लागतात खरं तर. फक्त कसं असतं बघा, सगळं प्रमाण व्यवस्थित साधण्यावर आणि करताना म्हणतात ना आपल्यातलं काहीतरी त्या पदार्थामध्ये आपण ओतल्याशिवाय ते तितके रुचकर बनत नाहीत, तशातला भाग येतो. तर आता इथं मिरची भजी करायची आहे, त्यासाठी मिरच्या कट करून घेते.
हॅलो,
हा बोला की, निघाला का म्हणून केला असेल फोन?
आम्ही मुरुड मांडी तास झालं येऊन थांबलोय.
मुरुड पर्यंत आला का? वहिनींच्या सिस्टरचा कॉल होता, तर त्यानंतर मग वहिनींकडे दिला. इकडच्या बाजूला आता मिरची तर कट करून घेतीच आहे मी, शिवाय कांदा भजीसुद्धा करायची आहे. तर 2-3 प्रकार करायचे म्हटलं की थोडंसं होतं ते, परंतु त्याशिवाय ताट असं पाहुण्यांना भरून छान म्हणजे वाटत नाही, तो फील पण येत नाही की पाहुणे आलेतचा. त्यामुळे म्हटलं की आपण करूया, थोडंसं एफर्ट्स घ्यावे लागते. आणि पिल्लू झोपलेले असल्यामुळे मला सोपं झालं जास्त जातं. बऱ्याचदा कमेंट बॉक्समध्ये विचारलं जातं की वहिनी एकट्याच आहेत का किंवा किती भावंड आहेत त्यांना. तर 3 भावंड आहेत, मोठ्या 2 बहिणी आहेत, त्यानंतर 3 नंबरच्या बहिणी आहेत आणि त्यांच्यानंतर त्यांच्या पाठीवरती एक भाऊ आहे त्यांना. आणि त्यांची family म्हटलं तर एवढे मेंबर आणि आई वडील, पण वडील मागचे 2 वर्ष झालं दुर्दैवाने कॅन्सर झाला होता त्यांना आणि ते देवाघरी गेलेत. त्यामुळे मग आता आई आणि भाऊ असतात त्यांच्या घरी, दोन्ही बहिणींची लग्न झालेत आणि सगळे व्यवस्थित आपापल्या ठिकाणी आहेत, पण तेच की वडिलांची उणीव ही भासतेच बघा. त्यापैकी स्वयंपाक आटोक्यात आला. इथं दिसत असेल तुम्हाला तर राजमा रेडी झालाय, त्यासोबत राईस, राजमा चावल. त्यानंतर इथं हे भरले वांगे आता तुम्हाला मी दाखवलेलेच. त्यानंतर इकडे दिसत असेल तर कुरवड्या पापड आणि भजी. तर भजी मिरची भजी पण आहे, पण आईचं म्हणणं आहे की कांदा भजी पण करूया. त्याच्यामध्ये कांदा घातल्यास मस्तपैकी फ्राय करून घेऊ. इकडं कढईत तेल मस्त तापलेलं आहे. आणि तर चला बऱ्यापैकी आटोक्यात आले. स्वीटमध्येच एक आता काहीतरी बनवायचं चाललंय, बघू कसं काय होतंय ते, काय असेल ते. तर चला पटकन आवरून घेऊ. बघ शिरा करते तुपातला. हां, मग अशी फोन आला होता ना, तर त्यावेळी पाहुण्या म्हणत होते की आम्ही आजच्या आजच वापस जाणार आहोत. आणि आईचं म्हणणं असं होतं की मुक्कामी यावं त्यांनी, म्हणजे राहतं यावं. आणि त्याविषयीच ती म्हणत होती की एकतर दिवस शाळू असतो आणि त्याच्यामध्ये आल्या की लगेच एक तर दुपारून येणार आणि किती लगेचच जाणार असं. राहतं यावं लागतंय ग, एवढं लांबचं असल्यास हाय का नाही, म्हणजे लगेच पळ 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 कसं जाता येते. तर दिसत असेल तुम्हाला किती पांढऱ्या शुभ्र कुरड्या झाल्यात आपल्या. कुरडई म्हणजे कारण जर आपण गहू भिजत घालताना जर चांगल्या क्वालिटीचे आणि व्यवस्थित भिजत घातले आणि चीक व्यवस्थित घेतला ना तर एवढ्या सुंदर कुरड्या होतात. काही भागांमध्ये मी पाहिले कोल्हापुरात स्पेशली रव्याच्या कुरड्या करतात, परंतु आमच्याकडे कुरडई म्हटलं की सगळ्या महिला गव्हाच्याच करतात आणि चव त्याची खरंच खूप भारी लागते. तुम्ही कधी ट्राय करून बघा. आणि त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहे उन्हाळी पदार्थांमध्ये. त्यानंतर इथं हे उडदाचे पापड आहेत आणि तांदळाचे सुद्धा पापड तळायचे आहेत. आणि विकतचे पापड आणण्यापेक्षा जसं की लिज्जत पापड वगैरे टेस्ट वाईज तर छान लागतोच, तशाच दर्जाचा हा लागतो, पण घरच्या घरी केलेलं पूर्वाला येतं असंही म्हणते. म्हणजे आणलं आणि संपलं असं होत नाही, तर ते पोटभरीचं खायला होतं आणि वर्षभर टिकण्या इतकं आपण ते करू शकतो. आणि विकतचं म्हणलं की एका पॅकेटमध्ये आणायचं आणि ते किती पुरणार असं. त्यामुळे उन्हाळी पदार्थ करताना मात्र आमच्या घरी खूप जास्त इथं इंटरेस्टने केले जातात सगळ्याच गोष्टी, म्हणजे चिप्स असतील किंवा मग तांदळाच्या पापड्या असतील, खारोड्या, सगळं सगळं. आणि कधी जर मी उन्हाळ्यात इकडे असेल ना तर तुमच्यासोबत ते सगळं शेअर करेन, मला खूप आनंद होईल. कारण गावाकडे ना ह्या सगळ्या गोष्टी एकटं कुणीच करत नाही, तर सगळ्या शेजारच्या एकत्र येऊन ग्रुपनी करतात, त्यामुळे लोड अजिबात वाटत नाही. हसत खेळत कधी झाल्या कुरड्या पापड्या ते समजतसुद्धा नाही, एवढं पटकन ते होतं. शेवया वगैरे एकीने घास घालायचा, एकीने वळायच्या, अशा पद्धतीने. तर ते अगदी लहानपणी अनुभव घेतलेले, परंतु आता लग्नानंतर जेव्हा म्हणजे शहरात राहण्याचा योग आला तर खूप कमी जाणवतात ह्या गोष्टी. आणि सगळे कसं मशीनवरतीच आता बनवून घेतात.
पण त्यामुळे कदाचित शेजाऱ्यांमधली वगैरे बॉन्डिंग वाढत असेल, एकोपा वाढत असेल. तर आता भजी पहिला घाणा काढला की मग मी आईला ते टेस्ट करायला दिलं, म्हणजे मीठ कसं झालंय ते. मला आठवतंय जेव्हा पण आई भजी बनवायची ना तर अक्काला मीठ बघायला द्यायची. तर मग आईने मला सांगितलं की मीठ कसं आहे काय नाही, त्या अकॉर्डिंग मग मी मिठाचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण सगळ्या गोष्टी वाढवल्या. आईने सांगितल्याप्रमाणे त्या अकॉर्डिंग मग व्यवस्थितपणे भजीचं पीठ पुन्हा नीट मळलं आणि म्हणजे मळलं म्हणण्यापेक्षा त्याचं बॅटर रेडी केलं, कारण की आपण भजी चमच्याने किंवा हाताने सोडतो. तेल पण मस्त तापले, तर आता पटापट भजी सगळी मी तळून घेते. त्याचे 3-4 तरी ॲटलिस्ट घाणे होतीलच, कारण घरात ना म्हणजे काही टिपिकल मेंबर असे आहेत ज्यांना फक्त मिरची भजीच आवडते, काही जण असे आहेत ज्यांना कांदा पकोडे आवडतात, तर मग त्यानुसार चाललं. दोन्ही प्रकारचे केले, त्यामुळे दोन पाहुणे आहेत आणि दोघींना बघूया आता कुठले काय आवडतात ते. मला वाटतं की दोन्हीपैकी एक तरी चॉईस नक्कीच असते आणि भजी जवळपास सगळ्यांनाच आवडते. क्वचितच मला वाटतं की कुणीतरी असेल ज्याला भजी आवडत नाही, आणि त्यात त्यात पावसाळा असावा आणि मस्त रिमझिम पावसाच्या सरी, त्याच्यामध्ये गरमागरम चहा आणि भजी. काही जणांना वडापाव आवडतो, काही जणांना चहासोबत खारी आवडते, तर काही जणांना भजी. तुम्ही कुठल्या कॅटेगरीत येता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अगदी बोलत बोलत भजीसुद्धा माझी तळून झालेली आहे. आता इथलं जे काही पसारा पडलेला आहे ना तर तो दुसऱ्यांदा मी क्लीन करते, कारण तुम्ही बघितलं असेल मगाशीसुद्धा खूप जास्त मेसअप झालेलं होतं. आता पाहुण्या याच्यात म्हटल्यानंतर आधी इथलं सगळं आवरून घेते, त्यानंतर मग जे काही झाडून वगैरे आहेत ते पण करायचं बाकी आहे, कारण झाडून अगोदर एकदा काढलेलं आहे, परंतु मुलं खेळतात वगैरे इकडे तिकडे पळतात, सांडतात बऱ्याच गोष्टी, त्यामुळे थोडंसं कोल्हापूरपेक्षा सुद्धा इथे जास्त वेळा झाडून मारायला लागतं, कारण वर्दळ तेवढी आहे आणि जेवढी जास्त माणसं तेवढा जास्त पसारा किंवा गोंधळ हा होतच असतो किंवा कचरासुद्धा निघतो, परंतु तेवढंच घरात करमतंसुद्धा बघा. आणि माझ्यात ना आईचा हा गुण आलाय, म्हणजे तिला ना कुठलंही काम कोणतंही टास्क द्या ते करून ती बसेल. आणि काही जणांचं असं असतं की म्हणजे करूया ना, पाहुणे आल्यास बघूया ना, किंवा नंतर करता येईल, करायचंच आहे, परंतु करायचंच आहे तर ते करून बसलं ना की तेवढा जास्त आपल्यावरती लोड येत नाही आणि पाहुण्यांना सुद्धा आपल्याला वेळ देता येतो. अरे बापरे, अरे पिल्लू
भूक लागली म्हण की. भात देऊ का? भात आहे मग खावी लागते.
होय.
त्याला बस मज्जा बघितली त्यावेळेस आपण जाताना आपण तवा.
बसला लय आरी लागावं लागतं.
आणि त्याच्यानंतर वेळामशीला गेल्यावर बस.
आवरीलं पप्पा तुम्ही, आता मी फोन लावणार.
पोते भरून, गाडी भरून, वजन करून.
कोण शिकवलंय का? मामीने शिकवलंय.
या, काल तर पप्पांना दाखवलं.
उभं घे उभं म्हणजे बस.
सृष्टीसारखीच आहे का तब्येतीला?
सृष्टीची तब्येत लय छान होती.
नव्हती तब्येत अशीच होती का नाही?
हिची पत्रीची होती का सृष्टीची अशीच होती?
होय.
हिला वासच नाही जास्त.
नाही, उलट हेल्दी राहते त्या.
सृष्टी अशीच होती.
मी तर ह्याला मुळे डॉक्टरला दाखवत आम्ही.
होय होय.
काहीच नाही म्हणे, हेल्दी बाळ आहे म्हणे.
त्या
हा?
ते म्हणत असेल माझ्या मामीसारखंच कोण दिसायलंय बरं, मामीची लय लाडकी आहे. वहिनींची आई आणि बहीण आणि बहिणीचा मुलगा आलेला आहे आणि आता चहा बनवला आहे मी मस्त गरमागरम. तर आता सगळ्यांना सर्व करते आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करूया, कारण स्वयंपाक तर ऑलमोस्ट माझा सगळा झाला आहे. तर थोड्याशा गप्पा वगैरे झाल्यानंतर मग जेवायला बसू.
हो, सुट्टी नाही
नाही.
भाऊजी कधी सुट्टीच नसती.
20 तारखेला येते म्हणजे मला म्हणलं त्या दिवशी आल्यावर मी
हॅलो. हा.
गाडी हा.
शाळेला जायला.
हे पण गाड्या मिळत नाही त्या विश्वास गाडी बघ.
हो, बसनच बसनच गर्दी
ती एक सोबर आहे.
चष्म्याकडे बघायला लागली.
हा.
चष्मा चष्मा दिसायला तिला.
बसनच डोहाळ्यात उतरलो आणि काय मुरुडमध्ये उतरलो ते नाही, गल्ली गोळा करून.
हा, तुला दम बंद व्हायला लागला.
गल्लीत बी कोण नाही.
तिला पण माणसं लागायलेत आता.
हा, एकदम माणसांची सवय लागल्यावर लय त्रास देतात लेकरं महिनाभर महिनाभर.
हम्म.
हम्म. तशी नाही करायची, आजाच्या घरी ओळखून घेतलंय तशी तिथे.
तर श्लोक का तिथे किती बसायचा पुन्हा पैसे पण का नाही तिथं आल्यावर जात नव्हता पण.
आणि शेवरूला तिथं होतं तर सारखा दवाखाना, इथं आले कुठं गाठ गेली की.
हा बघा, तसं असतंय होय, होय.
हो, त्याचं सगळं राहिलं आपोआपच.
एकट्या गेल्या लेकरावर तसं असतंय.
आणि श्लोकला लहानपणी जास्त दवाखाना नव्हता, शौरला लय.
हम्म.
आता ही आमची चार आहे ती का, म्हणजे शौर्य, चिकू, श्री आणि हिनं, ह्या सगळ्यात हिला कमी दवाखाना आहे.
हम्म.
नव्हता दवाखान्याच नाही.
श्रीला सुद्धा होता जरा, पण रात्रीच लय आहे, जागती लय.
आडवं नको वाटते.
उभा तर झोपायचं.
उभाच.
आ.
हा, तुला विचार करायला लागली.
हम्म.
हं.
हम्म.
पण म्हणत असलं आमची मामी लय बोलती, ही जास्त बोलत नाही म्हणत असं.
बघती,
हं.
तोंडाकडे बघती.
कोपट निघाल परत बसून बसून.